नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव व तसेच अकलूज या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक 5 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती अकलूज या ठिकाणी आवक 275 क्विंटल, कमीत कमी 200, सर्वतंत्र 1300, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर जाते लाल या ठिकाणी आवक 9132 क्विंटल, कमीत कमी 100, सर्वतंत्र 1100, जास्तीत जास्त दर 2300 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. सोलापूर जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.